लोकसभा निवडणुकीनंतर Hingoli मध्ये महाविकास आघाडीत चांगलंच बिनसलंय. Hingoli चे खासदार नागेश पाटील आष्टीकर आणि Congress च्या नवनिर्वाचित आमदार प्रज्ञा सातव यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपांची फैरी सुरू झाली. आष्टीकरांनी प्रज्ञा सातव यांची आघाडीचा धर्म न पाळता वंचितचं काम केल्याची तक्रार Congress च्या राष्ट्रीय सेक्रेटरीकडे केली. त्यानंतर आष्टीकर स्वतःच्या बुद्धीनं चालत नसून ते रिमोटवर चालतात अशी टीका सातव यांनी केली. यावर Thackeray गटाचे Hingoli चे जिल्हाध्यक्ष संदेश देशमुख यांनी सातव यांच्यावर निशाणा साधलाय. प्रज्ञा सातव या स्वतःच्या कर्तृत्वावर आमदार झालेल्या नाहीत अशी टीका त्यांनी केली.
MLCचा विषय आला तर ही Congress पक्ष इथं स्ट्रॉंग होत आहे असं जेव्हा त्यांना दिसायला लागलं तेव्हा Congress पक्षाकडे हे पद येऊ नये आणि म्हणून त्यांनी ही कंप्लेंट केली. आणि कंप्लेंट केली कुठे? कंप्लेंट करायला पाहिजे त्यांच्या अध्यक्षांकडे, उद्धव साहेबांकडे, किंवा कंप्लेंट करायला पाहिजे आमच्या प्रदेशाध्यक्षांकडे, नानाभाऊंकडे. त्यांनी कंप्लेंट केली जनरल सेक्रेटरींकडे. तर हे कोणीतरी त्यांना चालवणारे रिमोट आहे, हे स्वतःच्या बुद्धीने चालत नसून त्यांना दुसरं कोणीतरी चालवत आहे.
प्रज्ञा सातव कोणाच्या तरी सांगण्यावरून घरी बसल्या होत्या आणि हे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे की प्रज्ञा सातव कोणाचं ऐकतात, काय परिस्थिती आहे ते. खरं तर आदरणीय राजूभाऊच्या सहानुभूतीवर प्रज्ञा ताईंना त्या ठिकाणी आमदार केले दुसऱ्यांदा, आणि असं असताना त्याला वाटू नये की ते स्वतःच्या कर्तृत्वावर आमदार झाल्यात. आदरणीय राजूभाऊ बद्दल नितांत आदर सर्व Hingoli जिल्हावासियांना आहे. आदरणीय राजूभाऊ असते तर निश्चितच वेगळं चित्र असतं.
Zee 24 Taas.